आपलं सर्वांचं स्वागत आहे आपल्या छोट्या बागेमध्ये. आता या टाईमला ना गुलाबाचे फुलं खूप छान येतात. या टाईम हा मोसम म्हणजे गुलाबाला खूप मानवतो. आणि बघा आता मी काय करते, त्यासोबत आपल्या झाडाची ग्रोथ होते आणि कीड पण लागायला सुरुवात होते. मी कडुलिंबाचे पानं उकडून घ्यायची, पण आता मी सीताफळाचे आणि थोडे पपईचे थोडेच होते ते पण घेतले आणि थोडे मी कारल्याचे सुद्धा घेतले. आणि मला बरेच प्रकारचे पानं असे सांगितलेले होते माझ्या बाबांनी आणि तेच मी सर्व पानं घेतल्यानंतर थोडीशी तुळस पण याच्यामध्ये घेतली मी. आणि हे सर्व आता मी उकडून घेणार आहे, कारण किडीचं प्रमाण जास्त वाढते पावसाळ्यात. आणि थोडंसं लक्ष देऊन आपण जर बागकामाची काळजी घेतली ना तर आपले बरेच झाडं ठीक होतील. थोडी थोडी कीड असली ती काढून टाकायची. आणि बघा आता इथं आपलं हे जे टरबूजचा वेल होता ना, एक टरबूज तर खूप छोटा आहे, हे मी काढून टाकेल, कारण मला जास्त वेळ आता हा वेल राहू द्यायचा नाही आहे. हे एक आहे ना, हे एक मोठं व्हायची वाट बघत आहे मी. पहिलाच अनुभव बघूया किती मोठं होते तर. आणि आता यावेळेस आहे ना पॉलिनेटर भरपूर असते उन्हाळ्याच्या तुलनेत. उन्हाळ्यामध्ये कसं उन्हामुळे एवढ्या प्रकारचे येत नाही, म्हणून फळंसुद्धा बनत नाही. आता बघा असे छोट्या छोट्या मधमाशा, मुंग्या असे पॉलिनेटरचं काम करत असते. आणि इथे पण भरपूर असे आहे, त्याच्यामुळे फळं पण आता भरपूर प्रमाणात लागत आहेत प्रत्येक वेलावर. आणि प्रत्येक वेल मी बीपासून घरच्याच लावलेला आहे. आणि गुलाबाची फुलं तर बघा आता हे जुनं झालेलं तोडून घेते, म्हणजे छोटे फुलं मोठे होतील. कधी कधी तोडणं पण आवश्यक असते. तसंच हे वांगा पण काढून घेते. 2-3 वांगे असले तर खूप छान भाजी होते. छोटंवालं राहू दिलं मी आणि 4-5 वांगे आतापर्यंत लागलेले आहे वांग्याच्या झाडावर. तो स्प्रे करत आहे मी, तो तुम्हाला दाखवला. त्याच्यामध्ये थोडं पाणी मिक्स केलं आणि जेव्हा पाऊस नसते ना त्या टाईमला मी करून घेते. किंवा मग तुम्ही थोडीशी हळद टाकून पाण्यामध्ये ते पण करू शकता कीड दूर होण्यासाठी. आणि अशा प्रकारे बघू शकता. आणि जास्तच जर कीड असेल तर पाईपने स्वच्छ धुवू पण शकतो आपण झाडं, म्हणजे कीड निघून जाईल. आणि पावसाळ्यात बघा हिरवेगार असे झाडं दिसत आहे आपले. कडुलिंबाचं झाड तर खूपच हिरवं दिसते. आणि आता मी तुम्हाला हे पण दाखवते बघा, हे झाड आहे ना याच्यावर सुद्धा मुळ्या तयार झाल्या, भरपूर कटिंग लागते याची. तसे हे झाड माझं 2-3 वेळा तुटलं ना परत परत कटिंग लावून ते जगलं, कारण खूप सोपं आहे ते लावणं. आणि इथे बघा गुलाबाचे पूर्ण अशा पाकळ्या पडत आहे. आणि हे गुलाबाचे 1-2 फुलंसुद्धा मी आता तोडून घेते, कारण हे जुने झाले थोडे, तशी पाकळ्या पडेल म्हटलं, नाहीतर झाडावर खूपच सुंदर दिसत फुलं. गावरानी गुलाबाला पण पावसाळ्यात भरपूर फुलं येतात. आणि हे झाड आहे ना मी खरं तर रस्त्याच्या साईडला मिळालं होतं, तिथूनच आणलं. कोथिंबीर मला खूप जास्त आवडते, अजून एका ह्याच्यात लावून घेईन. एखाद्या भाजीची चव वाढवण्यासाठी कोथिंबीर खूपच छान लागते. आणि थोडे वांगे, पहिल्यांदाच ही भेंडीची झाडं खूप छान झालेले आहे. आता या कॅरीमध्ये सर्व झाडं चांगले याच्यासाठी झाले असेल, कारण किचन वेस्ट वगैरे असं जमा करूनच मी हे कॅरी भरली होती आणि त्याचा रिझल्ट लागायला थोडा वेळ लागला मला. आणि हे पण बघू शकता तुम्ही, इथे हे फुलं आले ना छोटे छोटे, याचे पण असे भरपूर असे बी तयार होते. त्या बीमुळे काय होते, भरपूर झाडंसुद्धा निघते. आणि हे कारले बघा मागच्या साईडनं राहिले ना असे बी पडतात आणि मला दरवर्षी असेच वेलं मिळतात. हे वेलं मी लावलेले नाही आहे. आणि मागे बघितलं लक्ष नव्हतं तर अशा प्रकारे भरपूर कारले खाली पडलेले होते.
आणि ते वेल मी काढले कारण एवढे जास्त वेल झाले तिथे. आणि त्याला बघा छोटे छोटे कारलेसुद्धा होते. हे आता किचन वेस्टमध्ये टाकून देणार आहे मी. आणि भरपूर असं काम बागेमध्ये चालूच असते दररोजचे आपले. छोटे छोटे कामं केले की नेहमी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि बरेच रोपं घरीच मिळू शकते आपल्याला, बी घरीच मिळू शकते हे मला सांगायचं होतं. आणि पावसाळ्यात आहे ना कटिंग वगैरे काही लावायचं खूप चांगला टाईम आता आहे.
मिठू, ए मिठू, मिठू, मिठू.
टेलरबर्ड पक्षाची पिल्ले याच्यात दोन आहे आणि छान झालेली आहे त्यात तयार. आणि हे कडुलिंबाच्या झाडाचं काही मग फांद्या कापल्या ना ते पण मी भरून ठेवले आहे आपल्याला कामात येईल. आणि हे पिल्लू दिवसभर म्हणजे आज मला बराच वेळ इथंच बसून होतं वर, कारण एक तर उडून गेलं आणि हे आणि त्यांना उडण्यासाठी त्यांची जी आई राहते ना भरपूर असे किडे आणत असते दिवसभर, लवकरच ते भरारी घ्यायला लागतात. दिवसभर पडूनच होतं हे. मी म्हटलं याला काय झालं म्हणून. दुसऱ्या दिवशी सकाळी मला बागेमध्ये दिसलं. इथे बघा आता इथे पण तोंडल्याचे बी पडलेले आहे. आणि दुसरं म्हणजे आपण या झाडाची भरपूर कटिंग वाढू शकतो झेंडूच्या. झेंडूचे जे गावरानी झेंडू असेल ना तसे पण कटिंग खूप लवकर लागते. बघा आता ही मोठीच्या मोठीच फांदी माझ्या तुटली, मी बाजूला लावली आणि भरपूर अशी कटिंग तयार केली. आणि इथं पण लावून घेतली. बघा ही पण तयार झालेली आहे माझी काही दिवसापूर्वी लावलेली. लवकर तयार होते झेंडूची कटिंग पावसाळ्यात. असे बरेच रोप आपण भरपूर घरीच तयार करू शकतो. हे पण काही दिवसापूर्वी लावलेले आहे. अशा प्रकारे आपण बागकाम करू शकतो. मला सुरुवातीला माहीतच नव्हतं झेंडूचीसुद्धा कटिंग लावते. एक वेळा लावून बघितली आणि ती खूप छान लागली, कारण माझ्याकडे झेंडूचं एकच झाड राहिलेलं होतं. आणि इथे पण अशी कटिंग लावलेली आहे. आणि पावसाळ्यात आहे ना छिद्र होल चांगले करायला पाहिजे आपण कुंड्यांना. व्हिडिओ.